मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी आज शांतता रॅलीसाठी सोलापुरात आले असता सिद्धेश्वर महाराजांचे दर्शन घेतलं आहे त्यानंतर ते शांतता रॅलीला संबोधित करण्यासाठी पुढे रवाना झाले यावेळी मंदिरात त्यांच्या समवेत मंदिर समितीचे अध्यक्ष धर्मराज काडादी माऊली पवार यांच्यासह मराठा क्रांती मोर्चाचे नेते उपस्थित होते महाराष्ट्र नवनिर्माण से, महाराष्ट्र नवनिर्माण देण्याचा फास्ट ट्रॅक चालू करा चालू करा फास्ट ट्रॅक लागू करा अनुक्रा लाग लागू करा करा, लागू करा स्त्रीवर्ण झालेला आहे तर एवढा मोठा महाभारत घडत असताना घडतो एका स्त्रीवरनं तर अत्याचार होतो याच्या मुलं घडत असतो तर मग आता इकडं एवढ्या महिलांवर अत्याचार होत असताना आता आपण बघितलं उरणमधली यश श्री शिंदे आणि अक्षता म्हात्रे अक्षता म्हात्रेला फास्ट ट्रॅक लागू केलाय पण यश्रीला आतापर्यंत फास्ट ट्रॅक लागू नाही केलं तर आमची मागणी राहील की तिला अशा ह्या महिलांना तर अगोदर फास्ट ट्रॅक लागू करायला पाहिजे असे केसेस तर आमची मोठ्या प्रमाणात मागणी आहे की कायदा भक्कम झाला पाहिजे महिलांसाठी आतापर्यंत असं काही सरकारचं आम्हाला दिसून नाहीत की कायद्यामध्ये याच्या अगोदर शक्ती कायदा तरतूद चालू होती तो पण अडकून राहिलाय तरी हा कायदा भक्कम झालाच पाहिजे आणि शक्ती कायद्याला मला वाटतं गती दिली पाहिजे महाराष्ट्र ही जी निर्घृण हत्या महिलांची जी झालेली आहे पुरण आणि कोपरकेळणे आणि महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये तर मी फक्त एवढंच सांगू इच्छितो महाराष्ट्र नव्हत सेनेच्या माध्यमातून का सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरेंनी जसं सांगितलेलं आणि याच्या अगोदर पण सांगितलेलं नाही वारंवार सांगतायत का महाराष्ट्र पोलिसांना गृह मंत्रालयाने अठ्ठेचाळीस तास फक्त द्यावे सूट द्यावी तर अशा नराधमांना जे लपलेले नराधम आहेत त्यांना सुद्धा महाराष्ट्र पोलीस खेचून काढेल हे आम्हाला विश्वास आहे आणि गृह मंत्रालयाने याची दखल घ्यावी राज साहेबांचे शब्द पुन्हा यांना मी आठवण देऊ देतो का अठ्ठेचाळीस फक्त तास फक्त महाराष्ट्र पोलिसला सूट द्यावी अठ्ठेचाळीस तासामध्ये अख्खा महाराष्ट्र हे पिंजून काढतील आपले महाराष्ट्र पोलीस एवढंच मी फक्त सांगू इच्छितो जय महाराष्ट्र सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालय कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या न्यूज एक्सप्रेस सोलापूर या वृत्तवाहिनीवर वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश